जराशी कसुरी मेथी टाकते वरून.
बघताय आपली chicken chilli बघा कसली भारी दिसते. परत वरतून आपण कांद्याची पात, कोथिंबीर सर्व टाकून घेतोय.
कोथिंबीर, हा, पुदिना. सॉस शिवाय ना सूपला मजा नाही. सॉस असली तर soup चांगला लागतो.
त्या biryani चा एकदम सुगंध ना भारी सुटलाय, एकदम भारी दिसतंय.
गरम.
आणि chicken chilli पण एक नंबर दिसतंय. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 31st, म्हणजेच या वर्षाचा शेवटचा दिवस. आणि 31stच्या दिवशी ना प्रत्येकाच्या घरी वेगवेगळा सेलिब्रेशन असतो. तसंच आमच्या घरी सुद्धा ना आम्ही सर्व फॅमिली एकत्र येऊन खूप धमाल करतो, वेगवेगळ्या गोष्टी बनवतो. तसंच आज आमच्या घरी ना nonveg पदार्थ बनणार आहेत, म्हणजे chicken biryani झाली, chicken chilli, chicken soup आणि अजून पण काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला आज पाहायला भेटणार आहेत. आणि आता आपण फटफट जाऊया, बघूया काय काय बनवायला आता सुरुवात केलेली आहे ती. तर आता ना आम्ही biryani बनवायला चालू करतो. इथे बघा, हा biryani साठी चिकन आणलाय आणि ही सर्व सामग्री आहे इकडे. इकडे कांद्याची पात आहे, ते कांदे आहेत, परत कोबी बारीक केलंय. हे कांदे अजून बारीक करायचे आहेत आम्हाला. इकडे पण काही कांदे बारीक करून घेतलेत. त्याच्यानंतरला इकडे बघा, ह्या टोमॅटोची पेस्ट बनवलाय, पुदिना आहे आणि इथे पण सर्व वाटप केलेला मसाला वगैरे आहे. आणि हा आई, आता काय करतोस तू?
मी याला ना आधी चिकनला लसूण पेस्ट लावून ठेवते.
ही आला लसूण पेस्ट आहे काय?
हा, आला लसूण पेस्ट आणि कोथिंबीर आहे.
आला लसूण पेस्ट बनवले आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर पण आहे, तर त्याच्यामुळे हिरवा कलर आलाय. आता हे सर्व आपण ला मिक्स करून घेऊया आणि थोडा टाइम आपल्याला ठेवायचा आहे. त्याच्यानंतरला हे सर्व ग्रेव्ही बनवण्यासाठी कामाला येणार आहे, biryani मध्ये टाकण्यासाठी. ह्याच्यात बघा हळद पण टाकून घेतलं आहे मी, 2 चमच हळद टाकले. छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे बघताय आता दही पण वरतून टाकून घेतोय. ह्याच्यामध्ये सर्व आला लसूण पेस्ट लावलेली आपण, त्याच्यानंतरला हळद, घरगुती मसाला टाकला आणि त्याच्यावरतून आता ही दही टाकली आम्ही. इकडे ना आम्ही biryani साठी हा अंदान यायला ठेवलाय पाणी. पाण्यामध्ये ना सर्व मसाले, दालचिनी, तेजपत्ता, सर्व परत जिरा वगैरे सर्व टाकून घेतलाय. आणि biryani साठी भात बनवायचा आहे ना, भात आपल्याला भाताला अंदान येण्यासाठी हा पाणी इथे उकळत ठेवलेला आहे. जो पाणी आहे तो उकळलाय, आता भात टाकायला घेतोय आम्ही. आहे किती किलो भात आहे?
हे 2 किलो तांदूळ आहेत.
2 किलो तांदूळ आहेत बघा. हे बासमती तांदूळ आपण टाकले.
बघू आपला गरमी
वाव वाव.
हा बस बस त्याच्यात घ्यायला.
तर इकडे आता आम्ही biryani बनवायला काय की फोडणी द्यायला घेते ना.
हा, आणि तेल टाकलं तर एक आपला घरगुती घी टाकते, तूप टाकते.
तूप टाकलंय बघा, किती 2 चम्मच तूप टाकायचंय?
हा, 2 चमच. नंतर आपल्याला वरून पण टाकायला लागेल ना.
2 चम्मच. अच्छा अच्छा.
मी खडा मसाला टाकते.
हे बघा इकडे सर्व मसाले घेतलेले आहेत, तेजपत्ता, खडा मसाला, दालचिनी वगैरे सर्व आहे त्याच्यामध्ये.
हा, खडा मसाला. आपल्याला ग्रेव्हीला कांदा भरपूर लागतो,
हे किती कांदे असतील काय की जवळजवळ?
तरी पण अर्धा किलो, कारण आपल्या घरात ना ग्रेव्हीला कांदा भरपूरच लागतो.
अर्धा किलो कांदे. हा उघडतो. जे बघताय आपला जरा कांदा गरम झालाय, त्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट पण टाकून घेतोय.
मी टमाटरची ग्रेव्ही टाकते. हा,
हा इकडे आता ना आपले ती बघा सर्व कांदा वगैरे फोडणी देऊन झाले,
तर टमाटरची ग्रेव्ही टाकते.
हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घेतलेली. इकडे थोडीशी शिमला मिरची टाकली आम्ही.
हा, चिकनचा ना वास निघून जातो.
हा थोडीशी टाकायची, जास्त नाही.
हा, आपण मी आता मसाले टाकते. ग्रेव्ही बनवली लाल लाल मिरची.
लाल मिरची आणि हा कांदा खोबऱ्याचा वाटलेला.
हा हा जरा हा खोबऱ्याचा वाटप टाकले, त्याने जरा टेस्ट चांगली येते ना. आपल्याला घरगुती खायचं आहे ते. दही टाकते आपण. चिकनला तर दही लावलं आहे थोडं.
सर्व याच्यामध्ये मसाला टाकून घेतोय. पहिला काय की कोणता टाकते?
हा, मी सुहानाचा biryani मसाला टाकते.
हा biryani मसाला आहे.
हा, थोडा चिकन मसाला टाकते. आता फ्राय राईस टाकते. chicken biryani मिक्स. हा जाडसर असतो मसाला.
आपली बघा ग्रेव्ही बघताय कसली भारी दिसते.
मी आता त्याच्यामध्ये थोडेसे जरा चटण्या टाकून घेते.
हा ही ग्रीन चिली आहे, शेजवानची, शेजवान ग्रीन चिली.
हा, ग्रीन चिली,
हा
ब्लॅक सॉस आहे,
ब्लॅक सॉस.
हे रेड चिली आहे, biryani मध्ये टाकते.
सॉस टाकले ना टेस्ट एकदम भारी येते. शेजवानचे मस्त लागतात हे रेड चिली, ब्लॅक चिली आणि शेजवान चटणी.
हा, ते हॉटेलचा टेस्ट येतो मग biryani ला.
तर इथे बघताय आपली ग्रेव्ही मस्तपैकी रेडी झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण चिकन, सर्व चिकन घालून घेतोय आतमध्ये.
आता चिकन टाकूया.
हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. थोडं टाइम तापत ठेवायचं आहे, त्याच्यानंतरला आपली biryani बनवायला चालू करू आपण. मस्त पूर्ण ग्रेव्हीचा सुगंध ना आमच्या घरभर पसरलेला आहे, एकदम भारी सुगंध येतोय.
लागेल पण
किती 2 चम्मच मीठ टाकून घेतले.
2 चमच. हा आपण तो मसाले लावले तेव्हा टाकलेला ना.
हा इकडे बघताय हा ना बिर्याणीसाठी आम्ही कांदा तेलामध्ये फ्राय करून घेतली. इथे ना आपली आता ग्रेव्ही सर्व रेडी झालेली आहे. आता मेन बिर्याणीची आपल्याला लेअर लावायची आहे. आणि हा भात आपण रेडी करून घेतलेला, थंड करायला ठेवलेला. त्याच्यानंतरला हा जो कांदा आहे तो आपण तळून घेतलेला आहे. तर आता चालू करूया. काकी आहे इथे आणि आई दोघी पण <laughs> बनवायला चालू करतायत. सर्व आता पहिला भात आपण टाकून घेतोय वरती म्हणून घेतलाय. आणि आमच्या इथे ना कसं मित्रांनो, असं काय पण फेस्टिवल असला ना की सर्व आम्ही फॅमिली एकत्र येऊन जेवण बनवतो, आहे की नाही? <laughs>
हा, सर्व एकत्र जेवण बनवतो, एकत्र खायला मजा येते.
हो, मजा येते सर्व एकत्र.
हा, कोणता पण फेस्टिवल असो, 31st नाही कोणता पण असो, बर्थडे असू दे, बर्थडेचे सेलिब्रेशन वगैरे आम्ही सर्व एकत्र बनवतो. तर बघताय भाताची एक लेअर टाकून झाले. त्याच्यानंतरला इकडे बघताय हा सर्व कांद्याची पात आहे, त्याच्यानंतरला कोथिंबीर आहे, पुदिना आहे, ते सर्व टाकून घेतो याच्यावरती.
त्याच्यातून आपण कांद्याची पात, तो कांदा ते फ्राय केलेला,
फ्राय केलेला कांदा तर टाकून घेतो. बघता एक नंबर दिसतंय biryani, एकदम भारी बनणार आहे आता हे सर्व लेअर टाकल्याच्या नंतरला. चिकनची ग्रेव्ही आता एकदा खाली टाकलेली आहे, त्याच्यानंतर राईस, आता परत वरती एक लेअर टाकायची. हा हा जबरदस्त सुगंध आलाय. आता हे वरती भात टाकून घेतोय. वरतून आपण कांद्याची पात, कोथिंबीर सर्व टाकून घेतोय.
कोथिंबीर, हा पुदिना.
आता साईडने घी टाकून घेतोय आपण.
आपण घीचा तडका पण देणार आहे त्याला.
तर आता सर्व लेअर चढवून झालेले आहेत आपल्या. वरतून कांदा, कोथिंबीर आणि कांद्याची पात वगैरे टाकून झाले. आता थोडा टाइम आपल्याला तापत ठेवायचा आहे शिजण्यासाठी. इथे आता बघा आम्ही निकारे ठेवलेत आणि त्याला घीची फोडणी दिली आणि पूर्ण पॅक बंद करून ठेवायचं आपल्याला. इथे बघते पूर्ण ना पॅक करून ठेवलंय. फोडणी दिल्याच्या नंतर अजिबात ती फोडणीची वाफ आहे ना बाहेर जायला नको, म्हणून पूर्ण पिठाच्या साहाय्याने आपल्याला हा टोप पॅक करून घ्यायचा असतो. इकडे ना आता मी chicken chilli बनवायला घेतलंय. इथे बघा पॅनमध्ये ना तेल आम्ही तापत ठेवलंय. आणि इकडे काकी काकी काय काय घेतलंय चिलीमध्ये? ह्या चिकनमध्ये कोणकोणते मसाले टाकलेत?
आपल्या घरगुतीच टाकलेत गरम मसाला, हा तिखट मसाला, हा कॉर्नफ्लॉवरचा आहे
अच्छा, गरम मसाला वगैरे. आणि हा कोणतं पीठ टाकलेला? अच्छा, कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकलंय क्रिस्पी होण्यासाठी ना.
क्रिस्पी होण्यासाठी.
आता इकडे बघताय आम्ही बनवायला घेतोय, तांदळाचं पीठ पण टाकलंय.
थोडासा आपला तांदळाचं पीठ, हां म्हणजे फ्राय करून घेता येतील थोडंसं शिजण्यासाठी फक्त.
इथे बघा आता सर्व ना हे चिकन मस्तपैकी तेलात फ्राय करून घेतलंय. तर ही सर्व सामग्री आपण घेतलेली आहे चिली बनवण्यासाठी. काकी काय काय आहे याच्यात?
त्याच्यात मी ना बारीक कट करून लसूण टाकले, अद्रक टाकलाय, 4 मिरच्या टाकल्यात आणि जाडसर कांदा टाकलाय.
हा
ही आपण घरी बनवलेली चटणी आहे मिरचीची.
हा
त्यामध्ये मी थोडे आपले शेजवान चटणी टाकते दुकानची, ती आपली घरी बनवलेली होती, ही दुकानची आहे. जाडसर कापलेली शिमला मिरची आहे. कोबी टाकते, जाडसरच कापून घेतलेलं आहे. कांद्याची पात टाकते. चायनीज चटणीशिवाय टेस्ट येत नाही.
हा रेड चिली सॉस आता टाकले,
चिल्लीला रेड चिली सॉस आहे,
हा ब्लॅक सॉस.
हा ग्रीन सॉस आहे, ग्रीन चिल्ली. चिकन टाकते मी चिल्लीमध्ये. मग असे आपण हे फ्राय करून घेतलेले भाजून. मीठ टाकते थोडं, जराशी कसुरी मेथी टाकते वरून.
बघताय आपली chicken chilli बघा कसली भारी दिसते, एक नंबर दिसायला दिसते.
तुम्ही कशी बनवता ती पण आम्हाला सांगा कमेंटमध्ये.
हा तीच आपण दोघांसाठी सुद्धा soup आणि चिलीसाठी सर्व हे चिकनचे पीस हा फ्राय करून घेतलेले.
फ्राय करून घेतलेले तेलामध्ये. ते ही मिरची आहे, हे आलं आहे, हे लसूण आहे.
हा अच्छा, हे सर्व सामग्री घेतले. इथे बघताय आपण.
मी आता तडका देणार आहे त्याच्यात.
हा
हा, हे आता लाल झाले, लालसर. त्याचा रस सगळा उतारलाय. मी आता त्याच्यामध्ये ना भाज्या टाकून घेते.
इथे कोणत्या कोणत्या घेतल्यात काकी?
आता इथे मी कोबी घेतले, हा कांद्याचा पत्ता आहे, गाजर आणि पुदिना, शिमला मिरची.
हा, हे सर्व बघा बारीक करून घेतलंय.
त्या गाजर टाकते, शिमला मिरची टाकते.
बघा रेडी झाले सर्व भाज्या वगैरे टाकलेल्या ना. इथे काकी कोणता सॉस टाकलाय?
मी आता ग्रीन सॉस टाकला.
अच्छा, ग्रीन सॉस आहे. सर्व सॉस आम्ही टाकून घेतोय, वेगवेगळ्या प्रकारचे सॉस आहेत ना. आणि soup ला काकी मस्त टेस्ट येते ना मग?
हा, soup ला भारी. ह्या सॉस शिवाय soup ला टेस्ट नाही येत. आता मी ह्या रेड चिल्ली टाकते.
रेड चिली सॉस टाकले बघा.
हां,
म्हणजे 3 प्रकारचे सॉस आम्ही टाकतो. हा पहिला ग्रीन चिली आहे, नंतर रेड चिली आणि ब्लॅक सॉस असतो तो टाकतो. आता ब्लॅक सॉस टाकून घेतोय.
सॉस शिवाय ना soup ला मजा नाही. सॉस असली तर soup चांगला लागतो. चायनीज चटणी टाकते, शेजवान.
भारी एकदम दिसायला बघताय किती भारी दिसतोय. आता त्याच्यात पाणी ओतायचं ना काकी?
हा, आता याच्यामध्ये आपण पाणी ओतायचं.
मग आपला soup पूर्ण रेडी होईल आणि चिकनचे सर्व पीस वगैरे टाकायचे आहेत.
आता पाणी ओतते याच्यामध्ये. ना कॉर्नफ्लॉवर टाकते 2 चम्मच, जाड होण्यासाठी soup.
जरा घट्ट सर होतो ना.
हा, घट्ट होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर 2 चम्मचच टाकलाय. soup मध्ये चिकन टाकते आता.
हे सर्व फ्राय करून घेतलेले आम्ही.
फ्राय करून घेतलेले चिकन ते soup मध्ये टाकते.
इकडे soup बघा,
हा बघा आमचं soup. म्हणजे चिकनचे पीस आहेत, कसे दिसतात ते सांगा.
हे बघा चिकनचे पीस पण एकदम भारी झालेत, छान शिजलेत आणि सुगंध तर भारीच येतोय पूर्ण.
हा, हे चिकनचे पीस आहेत.
हे बघा.
कसे आहेत ना हॉटेलसारखे.
तर इथे ना आता आम्ही कोशिंबीर बनवायला घेतोय biryani बरोबर खाण्यासाठी. तर इकडे सर्व बारीक करून घेतलं. आई काय काय घेतलंय?
त्या काकड्या 3 घेतलेल्या आहेत, ही 4 टमाटर घेतलेले आहेत, कांदे आहेत 4,
हा हा हा, त्याच्यानंतर कोथिंबीर बारीक करून घेतली.
हे कोथिंबीर आहे,
आणि हा काय गाजर आहे.
गाजर आहे, दही आहे.
इकडे दही, ही घरगुती दही बनवलंय आम्ही, ही सर्व घरगुती दही बनवलंय.
हा,
आणि आता सर्व आपण कोशिंबीर बनवायला रेडी करूया. सर्व हे बारीक करून घेतलेलं आहे, आता एक एक करून याच्यामध्ये टाकून घेऊया. इकडे पहिला जाते टोमॅटो. कोशिंबीर असली ना biryani बरोबर तर लागतेच आपल्याला कोशिंबीर, त्याच्याशिवाय मजा नाही नाही ताई, बरोबर ना?
कोथिंबीर भरपूर लागते.
मस्त खायला मजा मजा येते.
हा बघता हे सर्व आपण घेतलेलं आहे. हा आता गाजर टाकून घेतला याच्यामध्ये. त्याच्यानंतरला ह्या कांदा आणि हे कोथिंबीर टाकून घेऊया. हे 1 चम्मच मीठ टाकून घेतलंय.
मीठ पण घालते. एक
1-1.5 चम्मच मीठ टाकायचं आपल्याला. हा सेंदा नमक आहे ना, त्याच्यामुळे जास्त टाकायला लागतो. सेंदा काळा नमक आहे, नाही तर नॉर्मल मीठ घेतलं तर 1 चम्मच बस पडतो. आणि हे सर्व आता मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो बघतोय आता मला माहित नव्हतं लॉलीपॉप पण बनणार आहेत. इकडे बघताय लॉलीपॉप पण बनवत आहेत. म्हणजे बघताय आज आई काय काय chicken chilli काकी,
काय काय बोलत.
Chicken chilli, soup, biryani, आता Lollipop.
chicken chilli soup आणि हा तर lollipop. बघा आमची पूर्ण धमाल आहे बघा, लाल लाल मस्त मसाल्यामध्ये. आता फ्राय करायला ठेवलंय आणि इकडे आपली biryani ती शिजते. बघताय पूर्ण मजा होते आपली इकडे 31st आज. हे बघा मस्त यार, भारी दिसतंय. ह्याच्यामध्ये आपण ना घरगुती मसाला वगैरे टाकलाय, नॉर्मल घरगुती मसाला असतो ना ते टाकलाय. आणि हा मंचुरियन पीठ असतो तो मंचुरियन पीठ तुम्हाला दुकानावर इझिली अवेलेबल भेटतो. आणि नॉर्मली घरगुती मसाले टाकलेले आहेत ते लेग पीसमध्ये. आणि आता बघा फ्राय करायला ठेवलंय. तर आता इकडे बघताय आमच्या सर्व गोष्टी रेडी झाल्या आहेत आणि biryani आता ओपन केलाय. बघताय बिर्याणीचा एकदम सुगंध ना भारी सुटलाय. आणि हा फोडणी दिलेली आपण, हा गरम आहे, एक कोळशाची फोडणी दिलेली तूप वगैरे टाकून. आणि biryani बघताय मस्त शिजलाय, सुगंध पूर्ण घरभर पसरलाय आमच्या, वाफ पण भारी निघतायत. हे बघा खाली ग्रेव्ही पण मस्त असेल. आता सर्व ओपन करतोय. आणि इथे ना ह्या सर्व गोष्टी इकडे बघा, ही चिली आपण बनवलेली चिकन चिली, त्याच्यानंतरला इकडे हे chicken lollipop आहे बघा, एकदम भारी दिसत आहेत.
गरम
आणि ही चिकन चिली पण एक नंबर दिसते. त्याच्यानंतरला soup, आपला soup रेडी केलेला हा बघा.
तरी अर्धा.
मित्रांनो आता सर्व आमची फॅमिली इकडे बसलेली आहे. इकडे काकी आहे, आई, पप्पा, इथे मोठे पप्पा आहेत, मोठे आई आहे, बारके पप्पा, ताई आहे इथे, तनू, दादा आणि आकू. आता सर्व जेवायलाच बसलोय आम्ही. आणि मित्रांनो असंच आम्ही सर्व एकत्र काय पण फेस्टिवल असो, असा 31st आहे ना आज, त्याच्या निमित्ताने सर्व एकत्र आलोय आणि आता जेवायला सुरुवात करतोय. हे बघा इकडे बघताय, हा बघा मस्त chicken lollipop आहे इथे, सर्व आपण घेतलेलं आहे, दाखवलं मी तुम्हाला. इथे चिकन चिल्ली आणि biryani, इकडे soup आहे. चला आता टेस्ट करून पाहूया कशा प्रकारे झालंय. दिसायला तर एक नंबर दिसत होता, तर टेस्ट करून पाहूया. चला आता टेस्ट करून बघूया. इकडे लॉलीपॉप आहे, लॉलीपॉप तर एक नंबर दिसतोय.
एक ढोपाडा. हा.
टेस्ट करून बघतो इथे सर्व आहे. बघा ताई, ताई कसं झालंय?
एक नंबर.
एक नंबर ना बघ दादा, आकू lollipop टेस्ट करतोय.
मला नाही आवडत.
लॉलीपॉप दाखव नका, त्याच्या तोंडाला पाणी सुटेल ना.
मस्त झालंय, एक नंबर झाले लॉलीपॉप. दादा, कसं झालंय?
हा?
कसं झालंय?
काय?
सर्व जेवण जेवण
व्हेज biryani दाखव.
खरंच मस्त झालंय. तर मित्रांनो, फायनली आपला 31st celebration झालेला आहे आणि खूप मजा आली. एक तर आमची सर्व फॅमिली एकत्र आलेली आणि मस्त मजा केली आणि खूप काही गोष्टी बनवलेल्या, जसं की biryani, chicken biryani बनवलेली, चिकन चिली होती, चिकन soup होता, त्याच्यानंतरला chicken lollipop होते. तर भारी मजा आली. आणि ही जी मी व्हिडिओ टाकेल ती तुम्हाला न्यू इयरच्या पहिल्या दिवशी पाहायला भेटेल, म्हणजे तोपर्यंत नवीन वर्ष चालू झालेलं असेल. तर सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. आणि तुम्ही सुद्धा काहीतरी नवीन वर्षात काहीतरी चांगलं करा असंच मी आशा करतो. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.